माझ्या पवित्र ठिकाणी माझ्या पवित्र ठिकाणी मनापासून शपथ घेतो की मनापासून शपथ घेतो की मी कोणतेही व्यस्त करणार नाही तंबाखू सिगरेट लुटका दारू यासारखा दारू यासारख्या या नशेच्या पदार्थांना नशेच्या पदार्थांना स्पर्श करणार नाही स्पर्श करणार नाही मी स्वतः मी स्वतः नशामुक्त राहील नशामुक्त राहील आणि इतरांनाही आणि इतरांनाही नशामुक्त राहण्यासाठी नशामुक्त राहण्यासाठी प्रेरणा देईल प्रेरणा देईल

आज बीड पोलिस द्वारा आयोजित नशामुक्त मॅरेथॉन मध्ये मी सहभाग घेतलेलो आहे आपण नशामुक्ती बीट साठी खूप चांगल्या पद्धतीने एक या मॅरेथॉन आयोजित केला होता त्यामध्ये चांगल्या पद्धतीने आणि खूप लास्ट नंबर्स मध्ये विद्यार्थी असेल पोलीस असेल नागरिक असेल सर्व बीट बीडकरनी सहभाग घेतलेला आहे मी सर्व बीटकर आवाहन आव्हान करू इच्छितो की आपण नशामुक्ती बीट साठी प्रयत्न करायला पाहिजे आणि या मॅरेथॉन अंतर्गत या नामुक्ती बीटचा संदेश आपण सर्व ठिकाणी दिला पाहिजे आता एक दिवस नाही आहे म्हणजे या कार्यक्रम असा आहे की तुम्ही मॅरेथॉन देण्यासाठी आणि तुम्ही पोलीस साठी आणि समाजासाठी एक मेसेंजर म्हणून काम करण्यासाठी मॅरेथॉन आहे आणि त्यासोबत यामध्ये तुम्ही आता बघितलं असेल तर किती नवीन पिढी आणि किती तरुण वर्ग यामध्ये बसले तुम्हाला माहित आहे आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे की म्हणजे ज्या व्यक्ती स्पोर्ट्स मध्ये या फिटनेस मध्ये फोकस करतात तो एनर्जी या फिर नशा नशामध्ये जाण्याच्या कमी असतात त्यानुसार मागच्या जेव्हा पालकमंत्री सभांचा दौरा झाला होता तेव्हा तेव्हा सुद्धा माननीय अजित पवार सर पालकमंत्री बीट सरांच्या सूचना होता की बॅनर मध्ये कंट्रोल लावावा म्हणून म्हणजे आता तुम्हाला सुद्धा माहित आहे ग्रामपंचायत असेल नगर परिषद एरिया असेल त्यामध्ये बॅनर लावताना आपण कुठलाही प्रकारच्या मान्यता घेत नाही तर त्यामुळे आपण बॅनर लावताना आपण बॅनर साठी मान्यता आणि त्या बॅनर मध्ये कुठलाही निगेटिव्ह मेसेज नाही गेला पाहिजे म्हणून आपण सूचना घेतला आहे कुठल्याही प्रकारचा निगेटिव्ह मेसेज त्यामध्ये दिला असेल तर पण त्यामध्ये कडक कारवाई करणार आहे मला की तसे एक प्रक्रिया समाजासाठी एक शोभने वाटणार नाही आम्ही तेरा ते सतरा ऑगस्ट नशामुक्तीच्या बाबतीत ड्राईव्ह सुरू आहे आणि बीड पोलीस मध्ये आम्ही वेगवेगळे प्रोग्रामचे आम्ही आयोजन केले त्यामध्ये जनजागृती मोहीम केली मानवी साखली केली आज सतरा तारीखला आम्ही मॅरेथॉनचे आयोजन केले होते बीडकरांना सगळ्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिले होते आणि खूप मोठ्या इथे लोक जमलेले आहे आणि हा मॅरेथॉन त्यांनी सक्सेसफुल केलेली आहे हजाराच्या वरच्या संख्या मध्ये आले ह्याच्याशी स्पष्ट करते की लोकांना बीड बीडला नशामुक्त करायचे त्यासाठी लोकांचा खूप प्रमाणे प्रतिसाद आहे आणि नक्की आम्ही बीडला ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट आणू हे जो आहे नशामुक्तीच्या बाबतीत पोलीस एक भाग आहे सोसायटी दुसरा भाग आहे सोसायटी आज एवढ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे तो नक्की सोसायटी आणि पोलीस मिळून याच्यामध्ये आपण बीडला नशामुक्त करू क्राईम रेट दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार पच्चीस मध्ये मर्डर अटेम्प्ट मर्डर डेक्टी रॉबरी चारोही हेड मध्ये आपला खूप मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेला आहे त्याच्या डिटेल्ड डेटा स्टॅटिस्टिक्स मागच्या वेळी मी शेअर केलं होता हा महिन्याच्या शेवटी सुद्धा मागच्या वर्षाच्या तुलना वर्षा तुलनामध्ये या वर्षाच्या तुलनाचा डेटा आम्ही शेअर करू हे आव्हान हेच आहे की आपण सगळे लोकांची जबाबदारी आहे आपण सगळे लोक सोसायटीचा हिस्सा आहे समाजमध्ये जे काय गैरकृत्य आहे त्याला कंट्रोल करण्यासाठी पोलीस जेवढी इम्पॉर्टंट ऑर्गनायझेशन आहे तेवढंच इम्पॉर्टन्स आपली सोसायटी सुद्धा आहे सोसायटीने आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग दिला आम्हाला माहिती दिली तर आम्ही नक्की त्यामध्ये अजून आणखी पॉझिटिव्ह रिझल्ट आणू धन्यवाद आमच्या बीड पोलीस मार्फत वेगवेगळे पाऊल आहे डायल वन वन टू वर तुम्ही डायल करू शकता क्यू आर कोड संवाद आम्ही शेअर केलेला आहे सुगम जनसंपर्क केलेला आहे आमचे माझे व्यक्तिगत फोन नंबर क्यू आर कोड आम्ही सगळे पब्लिक मध्ये दिलेला आहे आज पण मॅरेथॉन चे नंतर आम्ही हे डिटेल पॅम्फलेट सगळ्या लोकांना शेअर करू तुमची ओळख गुप्त ठेवली जाईल आणि तुम्ही आम्हाला माहिती द्या आम्ही त्याच्यावर कारवाई करू आयटी त्यामध्ये घटित आहे तपासाच्या बाबतीत मी त्यामध्ये काय बोलू शकत नाही बिकॉज एस आय टी त्याच्या इन्व्हेस्टिगेशन करत आहे त्याच्या बाबतीत मी कमेंट करू शकत नाही ಅಪ್ಪನೆ ಇದರವಾಹಿದ್ರು ಆಪರ್ಚಕ ಆರೆ ರೆಡಿ ಆರೆ ರೆಡಿಂತೆ ನಿಮ್ಮ ತಿಗಡ ಇದೆಯಲ್ಲ ಸಾಹೇಬ್ರು ಸಾಹೇಬ್ರು ಹೋಗೋಣ ಒಂದು ನಿಮಿಷ ಒಂದ ಸರ್ಜರ್ ಏಕ ಫಸ್ಟ್ ಗೆ ಕೈ ಕೊಡ್ಲಾ ನೋಡಿ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಯಾ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಏ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಓಬರ ಅಲ್ಲಿ ಭಯ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಯಾ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಬೇರೆ ಪಟ್ಟಿ ಮಗ ಅಮ್ಮನಕ್ಕೆ ಹೇಳ್ತಾಯ್ತೈತೆಮla ತರಿ ತುಮಾತ್ರಕ್ಕೆ ತಮಾತ್ರಕ್ಕೆ ಓಹೋಯಿ ಗೆಮ ಓದೋಣ ಸರ್ ಓದೋಣ ಪೂರ ಆಸನ್ ಕೊನೆದರ್ ಪೂರ ಹಿಂಗೆ ಆ گیا কোডার <tries> কোডার <tries> <tries> <tries>

आजची जे मॅरेथॉन आहे ते मॅरेथॉन फक्त धावण्याची एक प्रोसिजर नाही आहे हे आहे आपली मानसिकता आपली पहल आपल्या बीडमध्ये कुठल्याही प्रकारच्या नशाला आपण टॉलरेट करणार नाही त्यासाठी आपली ही पहल आहे आपण आज इथे मॅरेथॉनमध्ये आपण रनिंग करणार पण घरी जाऊन सगळ्यांना हे बघायचे की आपल्याला त्या मध्ये टॉलरेट सुद्धा नाही करायचे आहे अभ्यस जे कोणी करत असेल त्याला थांबवायचे आहे ज्यांना बस बसचे आधी झालेले आहे त्यांना क्रिमिनल म्हणून त्यांच्या रिहॅबिलिटेशन करायचे आहे त्यांना बहिष्कार नाही करायचे ते आपले समाजचे लोक आहे ते भटकलेले आहेत त्यांना आपल्याला रस्तेवर परत आणायचे आहे त्यासाठी पोलीस बीड पोलीस कस आहोत तुम्ही कधीही आम्हाला कशी माहिती तुम्ही शेअर करू शकते आम्ही त्याच्यावर रेट टाकून पण ॲज अ सोसायटी जे तुम्ही आज आम्हाला प्रतिसाद दिले तसाच प्रतिसाद कायमस्वरूपी आमच्यासोबत राहायला पाहिजे आणि नक्की आपण मध्ये आपण बीडला नशामुख करू त्याचा फायदा आपले नवयुवक नव पिढीला होईल जे, जे जो आपला नशामध्ये जो व्यस्तिन राहतो त्याच्या भविष्य पण वाईट राहतो त्याची फॅमिली पण वाईट परिस्थितीमध्ये जाते आपण सगळे लोकांनी साथ दिली तो आपण बीडचं भविष्य अजून सुनेरा करू शकतो भारतचे भविष्य अजून सुनेरा करू शकतो एवढंच बोलून तुम्ही इथे आले त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि हे

कोणतेस असेल कोणतेच लोक असेल सर्वांना आम्ही अभिनंदन करतो आणि नशामुक्त अभियाना तुम्ही सुद्धा सहभाग होता आहे तुम्हाला तुला माहित आहे की एक रोजचा कार्यक्रम नाही आहे हे एक मॅरातॉनचा कार्यक्रम नाही आहे लाईफ टाईम प्रोसेस असणं अपेक्षित जेव्हा जेव्हा तुम्ही पाहत जाता तेव्हा जेव्हा तुम्ही पुढे प्रवास करता तुम्ही हे मेसेज सोबत घेऊन जायला पाहिजे की आमचं भीड असेल आमचं महाराष्ट्र असेल हे नशामुक्त असाल म्हणजे तुम्ही पोलिसच्या वतीने एक मेसेंजरचा काम करायला करा पाहिजे सोसायटीच्या वतीने एक मेसेंजरचा काम करायला करा पाहिजे आणि तुम्ही सुद्धा एक चेक करायला पाहिजे उदाहरण करायला पाहिजे की भविष्यामध्ये आणि पुढे नवीन पिढीला तयार करताना त्या पिढीमध्ये कोणी नशामध्ये या नशामुक्त असावा त्याप्रमाणे एक मेसेज तुम्ही सर्वांना देणंपेक्षित आहे आणि नेहमी आपण नशामुक्त असेल तर या नशामुक्त असेल तर आपण मॅरेथॉन करतात या कुठल्याही प्रकारचा फिजिकल ऍक्टिव्हिटी करतात हे खूप चांगल्या जातो कारण असं आहे की ज्या व्यक्ती फिजिकल ऍक्टिव्हिटी मध्ये प्रॉपरली इन्वॉल्ड आहे याच्याकडून होण्याच्या शक्यता खूप खूप कमी आव्या क्योंकि ज्या व्यक्ती फिजिकल ऍक्टिव्हिटीमध्ये इन्वॉल्ड आहे फिटनेस कॉन्शियस असतात त्याला माहित असतात की नशामुक्तीचा नेगेटिव्ह क्या त्या होऊ शकतो त्यामुळे सर्वजण हे एक दिवस कार्यक्रम न करता तुम्ही एक प्रॉपर लाईफ टाईम प्रोसेस लाईफ टाईम पॅसेंजर यामध्ये करणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर इकडे जनलेलं सर्व नवीन पिढी असेल नवीन युवक असेल तुम्हाला माहित आहे की आपण नेहमी आमच्या मुलांचा आता तरुण पिढीचा आपण एनर्जी एक पॉझिटिव्ह डायव्हर्ट करायला पाहिजे म्हणजे कुल्हा कुठला एक पॉझिटिव्ह एनर्जी असेल म्हणजे स्पोर्ट्स असेल विकनस असेल या सर्व पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कसे डायव्हर्ट करून निगेटिव्ह मुद्देवर